Swadankur Kitchen आज बघणार आहोत मुगाची डाळ आणि मस्त फ्रेश फ्रेश अशा वाटाण्यापासून बनवली जाणारी एक भन्नाट रेसिपी. चला तर मग काय आहे ती. इथे दोन छोटे छोटे कांदे घेतले आहेत मी. जर तुम्ही कांदे खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता. यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाही त्या तुम्ही टाकल्या नाहीत तरी चालतील, परंतु इथे महत्त्वाचं आहे ती मुगाची डाळ. तुम्ही हिरवे मूग किंवा मुगाची डाळ घेऊ शकतात. सोबतच मी इथे हिरवी कोथिंबीर घेतली आहे, तीही बारीक कापून घ्यायची आहे. त्याचसोबत कढीपत्ता तोही बारीक कापा. एक अद्रकचा तुकडा घेतला आहे, तो बारीक कापून घ्या किंवा किसणीने किसून घ्या. अतिशय बारीक असं हे अद्रक आपल्याला इथे कापून घ्यायचं आहे. लसूणही इथे बारीक कापून घ्यायचा. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चॉप करून घ्यायच्या. यासोबतच तुम्ही कांद्याची पातही घेऊ शकता, तीही यामध्ये टाकू शकता. इथे मुगाची डाळ आणि वाटाणे हे आपल्याला या मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. हे वाटताना जाडसरच वाटायचे. हे वाटलेलं सगळं मिश्रण एका वाडग्यात ओतून घ्यायचंय. हे जरा ओबडधोबडच चांगलं वाटतं. गावाकडे ही रेसिपी पाट्यावरती वाटून बनवतात, परंतु आपण इथे मिक्सरमध्ये बनवलेली. ही जर जास्तच वाटून घेतली तर याचे आपल्याला धिरडे सुद्धा काढता येऊ शकतात. चला तर आता यामध्ये या सगळ्या चॉप केलेल्या ज्या बारीक गोष्टी जिन्नस आहे ते आपण इथे एकत्र करूयात सगळं. इथे आपण लसूण, अद्रक, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं ऍड करून घेतलं आहे. त्यासोबतच आपल्याला एक चमचा जिरा, एक छोटा चमचा जिरा घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि हिंग जिऱ्याची पूड यामध्ये ऍड करायची आहे 1 चमचा. सोबतच इथे मी हिंग ऍड करते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं कढईमध्ये. तेल गरम होतंय तोवर आपण यामध्ये एक बटाटा किसून टाकणार आहोत, जेणेकरून त्याचे जे लच्छे आहेत बटाट्याचे ते या मूंग वड्यांमध्ये खूप भारी लागतात.
आणि त्याचसोबत गाजर सुद्धा इथे ऍड करणार आहोत. जे मुंगवडे आपण जाडसर वाटलेले आहेत ते कडक होतात आणि गाजरामुळे ते आतून नरम राहतील, त्यामुळे आपल्याला हे गाजर ऍड करायचं आहे. आता चमचा बाजूला ठेवायचा आणि हाताने चांगलं मिक्स करायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ ऍड करायचं. आता तुम्हाला यामध्ये हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे करू शकता. तुम्ही गोल लाडू सारखे करू शकतात किंवा असे चप्पट पॅटीस सारखे सुद्धा असे वडे तुम्ही काढू शकता. यामध्ये हे वडे सोडून घेऊया. हे मुंगवडे मीडियम टू लो गॅसवरती तळा, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजतील आणि क्रिस्पी होतील. हे मुंगवडे जेव्हा आपण वाटतो ना, मिक्सरला लावतो, तेव्हा बिलकुलही पाणी टाकायचं नाहीये. हे बघा, एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान असे कुरकुरीत आणि मध्ये पूर्णपणे शिजलेले असे हे छान मूंग वडे तयार झाले. तुम्ही सुद्धा असे मटार घालून मूंग वडे नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.